Shri Swami Samarth. नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. कशा आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार, ठीकच राहा. तर आम्ही चाललो आहोत चांदपूरला, भंडाऱ्याकडे मारुती देवस्थान आहे तिथे. तर इथे बघा खरेदी केलेली आहे पूर्ण सामानाची, कारण की आम्ही जेवण नेणार आहे. आमचा पूर्ण मोठा परिवार आहे, तर सगळे परिवार मिळून आम्ही जाणार आहोत. तर इथे किराणा वगैरे घेऊन घेतलेला आहे. एक छोटा लाईट घेतला, घरी लागत होता, तर त्याला म्हटलं आता थोडं चेक करून घेते, कारण की घरी गेल्यावर प्रॉब्लेम नको, तर त्याला चेक करून घेते. तर बघू शकता ट्रॉली भरून किराणा घेतलेला आहे, कारण की म्हणजे घरी घरच्यासाठी काहीच घेतलेला नाही आहे किराणा, तिथं न्यायसाठीच घेतलेला आहे आम्ही. इथे लाईट चेक करून घेते म्हटलं, आणि गाडीमध्ये पूर्ण सामान भरून घेत आहे किराण्याचं. तर बघू शकता तेलाची कॅन वगैरे घेतलेली आहे, सगळं तिथंच न्यायचं न्यायचं आहे आम्हाला. आणि हे देवस्थान आहे भंडाऱ्याला. तर त्यानंतर आम्ही सामान वगैरे भाजी वगैरे सगळं मार्केट वगैरे केला. त्यानंतर थोडासा चटपटा खाण्यासाठी आम्ही पॅटीज घेतलं. तर पॅटीज घेतला आणि पॅटीज खूप छान लागते मला, म्हणून एक प्लेट प्लॅटी पॅटीज घेतला आम्ही. आणि सकाळी वाजले पाच, हे पाचचा टाईम आहे. तर आम्ही तीन वाजता उठलो, सगळी तयारी वगैरे केली. चण्याची काबुली चण्याची भाजी बनवली होती, तर ते वगैरे घरीच वगैरे शिजून घेतलं. रात्रीच मसाला वगैरे आम्ही फ्रीजमध्ये तयार करून ठेवून दिलेला होता. आणि इथे वाजलेले आहे पाच, तर आम्ही निघायची तयारीत आहोत. तर निघाल्यानंतर बघू शकता थोडा वेळ समोर गेल्यावर रामटेकला आम्ही नाश्ता वगैरे केला. तर रामटेक चौकात आम्ही नाश्ता समोसे वगैरे घेतले होते. तर तिथे बघू शकता. आणि मेन म्हणजे माझ्या भाच्याचं बर्थडे होता, तर त्याचीही पार्टी होती. तर इथे आम्ही थांबलो होतो निवांतपणे, तर थोडा नाश्ता वगैरे केला, फ्रेश झालो आणि थोडा वेळ थांबून मग आम्ही पुन्हा निघालो चांदपूरला. तर बघू शकता इथे आम्ही चांदपूरला पोचलेलो आहोत. तर इथे आहे मारुती देवस्थान आणि हे साक्षात आहे मारुती, आणि खूप मोठं मंदिर आहे छान. आणि गर्दी होती, कारण की सगळेजण मंदिरात आलेले होते, आरतीचा टाईम झालेला होता. तर योगायोग आम्हाला आरती भेटली होती. बारा वाजले होते आणि बाराची दुपारची आरती होती. तर बघू शकता सगळे एकट्ठे झाले आरतीसाठी आणि खूप छान आहे, पहाडीवर आहे हे मारुतीचं मंदिर. सहसा पा मारुतीचं मंदिर पहाडीवर नाहीच पाहायला भेटणार, पण हा मारुतीचं मंदिर पहाडीवर आहे. पायदळ जासाठी पायऱ्या आहे आणि गाडीवाल्यांसाठी रोड केलेला आहे पहाडीवर. तर आम्ही इथे नुकतंच पोचलो होतो, आमचं गाडीतून सामान वगैरे काढायचंच होतं, तर आम्हाला आरती मिळाली. तर आम्ही आरती वगैरे अटेंड केली आणि खूप छान वाटते जेव्हा आपल्याला अशी आरती भेटते, आपल्याला एक टाईम भेटून जाते आरती वगैरे करायचा. तर आपण बरोबर टायमावर पोचलो होतो तिथे ना, आपण आरती भेटली आणि बघू शकता गर्दी किती आहे. आणि म्हणतात मा म्हणजे मारुतीची आरती भेटणे खूप छान राहते. तर आरती वगैरे केली आणि त्यानंतर मी म्हटलं तुम्हाला थोडा परिसर दाखवून देते पटकन, कारण की नंतर तर मी कामातच हो बिझी होणार. स्वयंपाक नेला होता त्यामुळे व्हिडिओ काढायला काही वेळच नाही मिळा मिळणार, म्हणून मी म्हटलं पटकन तुम्हाला व्लॉग दाखवते. आणि हे बघा इकडे काम सुरू होतं, इथे पण कंस्ट्रक्शन सुरू आहे. खूप मोठं मंदिर आहे आणि खूप जागा आहे, परिसर आहे, वॉशरूम वगैरे सगळी सोय आहे, नळाची सोय आहे, पाणी भरपूर आहे. त्यामुळे आणि ऊन इतकी होती ना त्यामुळे मग आम्ही खाली म्हणजे स्वयंपाक नाही नेला. आम्ही मागच्या वेळेस गेलो तेव्हा खालीच स्वयंपाक केला होता, पण ह्यावेळेस आम्ही ही इथे जागा घेतलेली आहे, इथे पैसे भरूनच आम्ही जागा घेतली आहे. तर ही बघू शकता ही जागा घेतली आहे एवढी मोठी आणि इथे फॅन वगैरे सगळंच होतं. तर आम्ही इथे वगैरे सामान वगैरे काढलं आहे स्वयंपाकाचं वगैरे आणि सगळे आम्ही घरचेच लोक होतो, घरचेच लोक होतो आम्ही स्वयंपाक वगैरे करायला. तर इथे बघा मी कढई करत आहे, कारण की सगळ्यात पहिले म्हणतात की इथे शिरा भाजून घेतात कढई आणि मग ते देवाला दाखवतात आणि त्याच्यानंतर ते तिथे प्रसाद वगैरे काढून मग आपण हे प्रसाद सगळ्यांना वाटून द्यायचा. ते इथे कढई वगैरे करत आहे मी आणि जे घरची बाई आहे जे मेन आहे तीच करते, म्हणून मी बसली इथे करायला. त्यानंतर सगळं झालं, आम्ही निपटलं सगळं, भांडे वगैरे घासले आणि घरी परत निघालो. आणि दुसरा दिवस होता वडसावित्रीचा. तर वडसावित्रीची तयारी मी अगोदरच करून ठेवलेली होती, त्यामुळे काही त्रास वगैरे झाला नाही. तर घरी निघताना बघू शकता पाऊस वगैरेही लागला होता आम्हाला मधामधात, पण तेवढं काही मला व्हिडिओ काढता नाही आला, कारण की पुष्कळ लोक वगैरे आपल्या गाडीमध्ये होते, तर त्यामुळे काही गोष्टी गोष्टीमध्ये काही काढता नाही आला. आणि सकाळी आम्ही रात्री तीन वाजता घरी पोचलो. आणि इथे बघा सकाळ झालेले आहे. श्री स्वामी समर्थ. आज आहे वटपौर्णिमा. वटसावित्रीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर तुम्हाला मी सकाळी काही दाखवू नाही शकली, कारण की तुम्ही समजू शकता मी रात्री तीन वाजता आल्यामुळे काही दाखवू दाखवू नाही शकली. मी सकाळी काही व्हिडिओ वगैरे काही काढला नाही, कारण की कामाची धावपळ होती, पसाराही होता, सगळा सामानाचा पसारा वगैरे होता. तर मी म्हटलं अगोदर आपलं पूजेचं आहे आणि जेवढं म्हणजे व्हिडिओ मी माझ्या मुलीकडे मोबाईल देऊन दिलता व्हिडिओ काढायला, तर त्यामुळे मग तिने कसे तरी व्हिडिओ काढल्या. तर इथे बघू शकता पूजा वगैरे आणि गर्दी खूप झाली होती. मी बाराच्या नंतरच गेली तर गर्दी खूप झालेली होती. साधीसुधी मी तयारी केली आणि बघू शकता हे आहे मंदिराकडलं झाड आहे. तर आमच्याकडे घराच्याच मागे शीतला माता मंदिर आहे, ते पण खूप छान मंदिर आहे, मोठं आहे. तर तिथे हे वडाचं झाड लावलेलं आहे आणि तो अजून ग्रो होणार, खूप मोठा होणार समोर जाऊन. आणि त्याच्याच बाजूला पिंपळाचं सुद्धा झाड आहे. तर बघू शकता गर्दी झालेली होती. तर सगळे बाया कामं वगैरे निपटून आरामात पूजा करायला येतात. तर माझी वगैरे पूजा झाली, तर मी आता दोरा वगैरे बांधून घेत आहे, बघू शकता तुम्ही. आणि दोरा बांधताना पण सगळं बाया बायांचं मधामधातच येत होतं, तर त्यामुळे हात वरती क करू करू दोरा बांधायचा होता. आणि प्रदक्षिणा घालताना पायाला चटकेही लागत होते आणि खडेही लागत होते, कारण की ऊन फार होती.
खूप ऊन होती आणि म्हणजे पाणी पाणी माहीत नाही, पावसाळा सुरू झाला तरी पाण्याचा कुठं अतापताच नाही आहे आमच्याकडे. तर बघू शकता गर्दी किती होती आणि पायाला खूप चटके लागत होते. आणि थोडासा मी फास्ट केली आहे व्हिडिओ, कारण की पटकन तुम्हाला दाखवायला, कारण की खूप स्लो चालणार नाही तर. तर ही बघा, ही पूजा झाली माझी, वडाजवळची पूजा झाली. आणि त्यानंतर इथे इतके चटके लागत होते, तुम्ही बघू शकता ऊन किती आहे. आणि हे आहे मंदिर शीतला मातेचं. तिथून मी वडाच्या झाडाची पूजा करून मग मंदिरात आली आणि मंदिरातसुद्धा मी पूजा कर बघू शकता मंदिर तुम्ही, शीतला माता मंदिर आहे. तर इथे इथे सुद्धा पूजा करणार आहे. आता देवीची पाया लागून घेते म्हटलं. आणि अंदर आतमध्ये कोणाला जाऊ देत नाही, आतमध्ये हातसुद्धा लावू देत नाही देवीला, कारण की तुम्ही समजू शकता. आणि जितकी साफसफाई ठेवली तितकीच बरं. आणि ह्या मंदिरात साफसफाईसुद्धा खूप आहे, म्हणून हे समोर असं टेबल लावलेलं आहे की तुम्ही तिथेच हळद कुंकू वगैरे चढवा आणि काही एक सु एक सुद्धा फूल असं देवीच्या अंगावर फेकू देत नाही तिथे. तुम्ही सगळं इथेच टेबलवरच सगळं सोय केलेली आहे पूजा पूजेची. तर मला हेच पटते, कारण की बघा देवीला तुम्ही ते घाण फुलं वगैरे मारून चढवता ते योग्य नाही आहे. ते अशी एक जागा इथे ठराविक केलेली आहे, इथे सगळं चढवा तुम्ही. आणि नंतर ते साफ तो टेबल ते साफ करून घेतात, धुवून घेतात. आणि त्यानंतर इथे वगैरे पूजा केली देवीकडे. आणि बघा इथे माझ्या लाईनीतल्या बाया आहे, तर तिथे मी त्यांच्यासोबत बसली आणि इथे सगळ्यांना हळद कुंकू दे ओटी आणि हळद कुंकू दे देणार. तर बघू शकता. आणि आज आहे आंब्याचा मान, आंब्याचा मान खूप राहतो आजच्या दिवशी, हळद कुंकू आणि आंब्याचा मान. तर हळद कुंकू लावून घेतलेले आहे सगळ्यांना. आणि खरंच असं स्पेशल दिवस राहिला बायांचा तर खूप मस्ती वाटते. थोडीशी घरात कामं वगैरे वाढतात, एक्स्ट्रा वाढतो, टाईम वाढतो आपला, पण असं काही म्हणजे खूप वेळपर्यंत आम्ही मंदिरात बसलो, मजाक थट्टा मस्ती वगैरे केली, खूप छान वाटलं मला. बघू शकता. आणि गरमी ती इतकी होती का सोडून तर तुम्हाला सांगूच नाही शकत, खूप गरम होत होतं. आणि इथे बघा उखाणे विचारणं सुरू आहे, बायांचं हे एकच राहते उखाणं विचारणं, ओटी म्हटलं ते उखाणं मलाही खूप आवडते असं काही विशेष म्हटलं तर. तर बघू शकता मी आता ओटी वगैरे घेतली आणि आता मी सगळ्यांना मी स्वतः ओटी देणार. आणि अशी माझी साधीसुधी पूजा मी केलेली आहे. आणि काय म्हणतात दोरे दोरे जेव्हा बांधतात तर मला म्हणजे तिथल्या बाया म्हणत होत्या दोरा दोरी जेव्हा आपण झाडाला बांधतो तेव्हा गाठ नाही बांधायची. तर मी समोर प्रयत्न करणार समोरच्या वर्षी की गाठ नाही बांधणार. तर बघू शकता इथे असं धागं कांकण म्हणतात, ते कांकण बांधतात धाग्याचं. तर त्या काकू मला सांगत होता की म्हणजे त्या काकू सांगत होत्या मला की असं धागा पांढरा नाही बांधायचा, त्याला हळदीने वगैरे रंगवायचं आणि त्यानंतर काकण बांधायचं. तर मी म्हटलं ठीक आहे. तर तर मी पण थोडासा म्हणजे धागा रंगवून घेतला आणि बांधला.
अशी तयारी आहे. आणि समोरसुद्धा आमच्या बाया वगैरे बसल्या होत्या शांततेने. मंदिरात खरंच खूप शांतता वाटते ब असं बसलं तर आपण. तर बघू शकता मी सुद्धा असं पिवळा करून घेतला आहे हलकासा धागा आणि बांधत आहे. आणि हा काकण म्हणतात, उजव्या हाताला नाही डाव्या हाताला बांधायचा, तर मी डाव्या हाताला बांधून घेत आहे. तर बघ आपण काही कधी म्हणजे प्रत्येक क्षणोक्षणी आपण काही ना काही समोरच्या व्यक्तीकडून शिकत असतो. आपण कितीही वयाचो हो, आपले आयुष्य का बरं नाही हो, पण आपण काही ना काही शिकतच असतो समोरच्या व्यक्तीकडून. आणि ओटी भरताना तुम्ही गव्हाची ओटी भरा आणि स्किप करा तांदूळ. तांदळाची ओटी नाही भरायची, म्हणजे भरतात असं नाही आहे, पण गव्हाची जास्त मान मान दिला जातो गव्हाला, तर गव्हाचीच मी ओटी वगैरे भरली. आणि ह्या दिवशी गव्हाची जास्त म्हणजे सगळीकडे गहूच वापरतात, तर गव्हाचीच ओटी भरा. तर हे बघा आंबे आणले होते, तर आंब्याची ओटी देऊन देत आहे मी सगळ्यांना. आणि खरंच सांगते खूप म मला खूप छान वाटते. एवढी गरमी होती पण गरमी असं म्हणजे वाटत नव्हती की म्हणजे एवढी ऊन आहे बाहेर, गरमी आहे. आणि बसता बसता बायांचं बोलणं जेव्हा सुरू होते तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की बायांचं जेव्हा बोलणं सुरू होते तर टाईम कसा निघून जातो माहीतच नाही पडत. तर त्यानंतर मी म्हटलं सगळी देवं आपली इथे पुष्कळ देवं आहे, सगळ्यांचे पाया वगैरे लागून घेते, पाया वगैरे लागून घेते. आणि देवा मी दोन दिवे नेले होते, एक दिवा मी देवाजवळ तिथे झाडाजवळ ठेवला आणि एक दिवा जळता घरूनच जाळून आणलं होतं आणि ग जाळताच दिवा मी घरी नेला. तर बघू शकता ओटी देणं घेणं. आणि इथे बघा ही पूजेची माझी आरती आहे, दिवा जळत आहे आणि असं आहे सगळे बाया वगैरे पाया लागून झाडाकडून पाया लागून इथे येत आहे. तर मग त्यानंतर मी पिंडीकडे गेली, पिंडीला पाणी वगैरे घातलं, पूजा वगैरे केली. इथे मग बाकीच्या अगरबत्त्या ज्या उरल्या होत्या इथेच लावून टाकल्या आणि बाकीच्या ज्या बाया इथे भेटल्या त्यांना इथे हळद कुंकू लावून दिलं. तर असं आहे मंदिराचा परिसर खूप मोठा आहे, खूप छान आहे, खूप शांतता वाटतो वाटते. तर अशी आजची माझी वटसावित्रीची पूजा आहे, साधी सिंपल. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मला. शेअर लाईक सबस्क्राईब नक्की करा. बाय.